बघा, त्यांच्या बोलण्याचा योग नाही आला, पण त्यांच्या गेल्यानंतर त्यांचं महत्त्व कळालं आणि त्यांच्या गेल्यानंतर त्यांच्याबद्दल काहीतरी बोलण्याचा, प्रवचनाचं धाडस करण्याचा हा एक मूर्खपणाच आहे. <laughs> असल्यानंतर महात्मा कळत नाही, गेल्यानंतर हे समाजाचं वैशिष्ट्यच आहे, समाजाचं ते वैशिष्ट्यच आहे. महात्मा असल्यानंतर कधीच कळत नाही, महात्मा गेल्यानंतर महात्म्याचं वैशिष्ट्य कळतं. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी ना, त्या कीर्तीने महात्मा कळतो. महात्मा असं कळत नाही. महात्मा ज्यावेळेस त्याचं जीवन चरित्र ज्यावेळेस असतो ना, तो असा असतो की त्याला त्याचं जीवन म्हणजे एक सामान्य जीवन असतं. मी महात्म्याचं जीवन बघितलंय, मी महात्म्याच्या जीवनाच्या एकदम एकदम निकट राहिलेलो आहे, त्याचा अनुभव मला आहे. इतकं की काय ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये इतकं त्या महात्म्याचं वर्णन केलंय की स्वतःचं पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी. इतकं महात्म्याचं जीवन असतं की स्वतःची कीर्ती सुद्धा कानाने ऐकत नाही महात्मा. पूज्यता तो कधी स्वतःची पूजा सुद्धा करून घेत नाही कोणाकडून. इतका दिव्य महात्मा असतो. पण तो असा वागतो ना म्हणूनच आपल्याला कळत नाही. सामान्यासारखा राहतो ना तो, म्हणूनच कळत नाही आपल्याला. पण तो महात्मा ज्यावेळेस जातो ना, या पंचमहाभूताचा ज्यावेळेस या पृथ्वीतलाचा निरोप घेऊन ज्यावेळेस तो जातो ना, त्यावेळेस त्याचं महत्व आपल्याला कळतं, त्याची दिव्यता त्यावेळेस लक्षात येते, तो काय असतो. खरं सांगावं ना तर ज्ञानोबाराय तुकोबाराय त्या काळात कोणाला कळाले नाही बरं का. ज्ञानोबाराय ज्यावेळेस होते ना, त्यावेळेस अक्षरशः त्यांच्या मधुकरीमध्ये माती टाकली लोकांनी. ज्ञानोबाराय त्यावेळेस कळाले नाही लोकांना. पण ज्यावेळेस ज्ञानोबाराय, आजही 750 वर्ष होऊन गेले ज्ञानोबारायांना, आजही ज्ञानोबाराय तुकोबाराय आज आपण त्यांच्या नावाने पोट भरतो. कोणाची दिव्यता ही? ही त्यांचं सामर्थ्य आहे. संतांचं सामर्थ्य संतांनी कधी दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. कधी संत कधीच, महात्मा कधीच स्वतःचं सामर्थ्य दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. त्यांनी जर त्याचं महात्म्य दाखवलं ना, एक चरित्रामध्ये अशी, नाथ महाराजांच्या चरित्रामध्ये अशी कथा आली. नाथ महाराजांच्या दारी एक दिव्य महात्मा राहत होता. दिव्य महात्मा इतका राहत होता की त्याचे सवय एक होती त्याच्या जीवनात. आता त्यांचं नाव मला स्मरणात नाही, पण मी आठवलं तर सांगेल पुढे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी दंडवत स्वामी, त्यांच्या जीवनाचं चरित्र सांगत असताना असं कोणीही जरी गेला, समोरून कोणी जरी गेला तरी त्याला दंडवत घालणार.
काय ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आहे ना, फळलिया तरुची शाखा सहजी भूमीसी उतरे देखा, तैसी जीव मात्र असे का खालावती जो न नम्र झाला भूता तेने कोणी कोंडिले अनंता. ज्याने आपल्या भगवान परमात्म्याला आत कोंडलंय ना, जो खरा महात्मा असतो ना तो नित्य नम्र असतो. नित्य इतका नम्र असतो की ज्ञानोबारायांनी उदाहरण कसं दिलं बघा, फळलिया तरुची शाखा. एखाद्या झाडाला आता आंब्याचं सीझन चालू आहे, आंब्याला बहरला आंबा आणि त्याला बहर लागला आणि खूप आंबे आले, त्याच्या फांद्या अशा ताट असतात का, खाली वागतात? खाली वागतात. का बरं वागतात? फळं लागलीत त्याला. तसं महात्म्याच्या ठिकाणी इतकं फळ, इतकं गोड झालेलं असतं, तो इतका परिपक्व झालेला असतो की तो नेहमी नित्य नित्य नम्र होतो. नित्य नम्र, इतका नम्र होतो की त्याला हेही कळत नाही, समोरून एखादा दुर्जन जरी चाललेला असला ना तरी त्याला तो नमस्कार करतो. नमूचे आवडे ज्ञानोबाराय म्हणतात. नित्य इतका नम्र असतो की त्याच्या जीवनामध्ये नम्रता ही त्याचं भूषण असतं. त्याचं भूषण म्हणजे काय असतं तर नम्रता असतं. आता माझे मी ओवीपासून खूप लांब चाललोय बरं, हे कळतंय मला, पण मला बाबांविषयी बोलायचं. मग मी ते उदाहरण सांगतोय की नाथ महाराजांच्या पैठणमध्ये दंडवत स्वामी नेहमी कोणालाही दंडवत करायचे, नित्य सदाही नम्र व्हायचे कोणापुढेही. काही दुर्जनांनी परीक्षा पाहण्याचं ठरवलं आणि दंडवत स्वामी ज्यावेळेस त्या वाळवंटामध्ये, गोदामाती मातीच्या वाळवंटामध्ये ज्यावेळेस बसलेले होते, त्या गोदामातीच्या वाळवंटामध्ये बसलेले असताना तिथं काही दुर्जन गेले आणि त्यांच्या पुढे जाऊन उभे राहिले. दंडवत स्वामींनी त्यांना दंडवत केलं, नमस्कार केला. बरं ठीक आहे म्हणे, आम्हाला नमस्कार करतात यात काय विशेषता आहे म्हणे तुमची, आम्हाला नमस्कार करतात यात विशेष विशेषता नाही, ते मेलेलं गाढव आहे ना त्याला तुम्ही दंडवत करा म्हणे, तेव्हा आम्ही तुम्हाला मानू म्हणे. ठीक आहे म्हणे. आता महात्मा हे महात्मा असतो, महात्म्याची क्रिया कशी असते माहिती आहे का? सहज लीला, सहज लीला असते ना तोच खरा महात्मा. सहज त्याचं वागणं कसं असतं ना, आता आबांचं वागणं मी ताईंनी ऐकलंय थोडं बाबा त्यांच्याकडून, सहज होतं. एक म्हणजे कोणती क्रिया करताना असं ठरवून कोणती क्रिया करत नव्हते ते, सहज वागायचे. आता माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त अनुभव असेल त्याचा, बाबा कसे होते, सहज लीला ज्याच्यामध्ये असते ना तो खरा महात्मा असतो. सहज लीला, मग त्याची काय लीला सहज होती. त्या महात्म्याला सांगितलं त्या गाढवालाही दंडवत घाला तुम्ही. गाढवाला दंडवत घातलं, पण आज चमत्कार असा झाला की त्या गाढवाला दंडवत घातल्यानंतर तो गाढव, मेलेला गाढव उठून उभा राहिला आणि त्या मेलेल्या गाढवाने उठून उभं राहून त्या दंडवत स्वामींना नमस्कार केला आणि तो निघून गेला.
निघून गेल्यानंतर ही घटना नाथबाबांना कळाली. नाथबाबांचे तर शिष्य होते दंडवत स्वामी. दंडवत स्वामी दर्शनाला सकाळी गेले नाथबाबांच्या, आणि नाथबाबांना ही घटना कळाल्यानंतर नाथबाबा म्हटले, बाबा बास, तुम्ही थांबा आता, तुम्ही जगाचा निरोप घ्या म्हणे, तुम्ही चमत्कार दाखवला ना आता. बाबांनी दाखवला का चमत्कार? दंडवत स्वामींनी चमत्कार नाही दाखवला, सहज घडलं, लीला सहज झाली, ती सहज लीला झाली. पण सांगितलं आता तुम्ही थांबा, तुम्ही या जगाचा निरोप घ्या, तुमचं अवतार कार्य संपलं. आणि त्यावेळेस त्या क्षणाला दंडवत स्वामींनी तिथं देह ठेवला नाथबाबांच्या चरणी आणि त्या पंचमहाभूतामध्ये विलीन झाले. सांगायचं हे मला तात्पर्य की महात्मा त्याचं कार्य संपलं ना. मी त्या दिवशी आमचं भरपूर बोलणं झालं, आता एक pravachan आमचं त्यावेळेसच झालेलं आहे, आता वेगळं काही बोलायचं राहिलंच नाही शिल्लक. पण हे सहज आहे, आता ही लीला सहज आहे की बाबांचं कार्य आणि बाबा, मला ते सांगायचं होतं, हरपले आपण अपी पावे ते संता ते पाहता गिवसावे. गिवसावे म्हणजे काय? शोधावे. शोधायचंय आपल्याला, बाबांमध्ये आपल्याला शोधायचंय. कधी शोधायचं आपण? हरपले, आपलं जे आत्मतत्व हरवलंय ना, आपल्यापासून काहीतरी हरवलंय हो. काय हरवलंय आपल्यापासून? आपण या संसारामध्ये गटांगळ्या खातोय, या संसारामध्ये, या भवसागरामध्ये आपण काय करतोय? बुडतोय. आपलं सुद्धा एक गोष्ट आपल्यापासून हरवलेली. आपण कोण आहे? मी बाबा काय म्हणायचे, कोणता ऐसा करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, हे प्रमाण सांगायचे बाबा. मी कोण आहे हा नेहमी मनुष्याने विचार करावा. कोण आहे हा विचार जर केला ना, त्याच्या जीवनामध्ये या भवसागराचा वारा सुद्धा त्याला लागणार नाही, नाही लागू शकत त्याला. या भवसागराचा वारा नाही, या भवसागराचा बुडायचा विचार सुद्धा कधी त्याच्या कल्पना सुद्धा येणार नाही, हा भवसागर आहे आणि आपण बुडतोय. पण तेवढा हरपली आपण पे पावे म्हणजे काय, आपली वस्तू काय हरवलेली एवढं जरी लक्षात आलं ना आपल्या, तेवढं आपल्या जीवनाची सार्थकता त्याच्यातच आहे. पण ती आपल्याला कळत नाही, ती कळत नाही म्हणूनच आपण यांच्याजवळ जायचं असतं. ते संता ते पाहता घेऊसावे, संतांकडे जायचं आणि ती हरवलेली गोष्ट काय आहे आमच्याकडची, आम्ही काय या संसाराचं दुःख भोगतोय, काय या संसाराला त्रासलोय आम्ही, हे आपण त्यांना काय श्रद्धावान लभते ज्ञान नाही. त्याच्या अगोदरचा श्लोक काय सांगितलं ज्ञान गीतेमध्ये सांगितलं भगवंताने, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति तज्ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शिनः. ज्ञानी महात्मा साधक ज्यावेळेस गुरुजींकडे जातो ना, तो त्यावेळेस पहिले नम्र होतो, नमस्कार करतो गुरुजींना. आणि गुरुजींना नमस्कार केल्यानंतर त्यांना हेच मी हे जे सांगायचं ना मला, ते तद्विद्धि प्रणिपातेन, प्रणिपात करायचं म्हणजे नमस्कार करायचं. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, आपल्या अंतःकरणातला प्रश्न आपण श्रीगुरूंना विचारलं पाहिजे. तो प्रश्न निर्माण झाला पाहिजे ना, पण आपल्या अंतःकरणात प्रश्नच निर्माण होत नाही. ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे. पण तो प्रश्नही निर्माण झाला पाहिजे. कोणता प्रश्न निर्माण झाला पाहिजे? हरपले, माझं काहीतरी हरवलंय, मी कुठंतरी, मी या भवसागरामध्ये गटांगळ्या खाण्यासाठी आलेलो नाही. ज्यावेळेस भगवंतानी सृष्टी, जेणे विश्व निर्मिले, या विश्वाची निर्मिती ज्यावेळेस भगवंतानी ज्यावेळेस केली ना, त्यावेळेस आपल्याला जन्म दिलाय भगवंताने, पण कशासाठी दिलाय माहिती आहे का? जेणे दिला देह भजन गोमटा, भजनासाठी देह दिलाय बरं आपल्याला, पण आपण भजन न करता <laughs> भोजन करतो, हा विषय वेगळा आहे. संसारात अटकलो आपण. पण जेणे दिले, जेणे हे इंद्रिय, जेणे हा जीव दिला दान, भगवान परमात्म्याने आपल्याला हा जीव दान दिलाय, दान. मग दान दिलाय पण त्याचं आपल्याला वर्म माहीत नाही, आपण विसरलोय. मग ते विसरलेलं जी गोष्ट आहे ना, तीच हरवलेली गोष्ट, तीच यांच्याकडे विचारायची आपल्याला. तै संता ते काय हरपले आपण पे पावे, तै संता ते पाहता. संतांचं चरित्र जरी पाहिलं ना, आज बाबांचं जीवन सहज होतं, सहज जीवन होतं, पण त्या सहजमधून सुद्धा आपल्या अंतःकरणाला बोध घेण्यासारखा होता काहीतरी. अनेक अशा गोष्टी तुम्ही निवांत बसा आणि निवांत आठवा बाबांचं जीवन, तर तुम्हाला अशा अनेक गोष्टी सापडतील की तुम्ही त्याच्यावर एक लेख लिहिशाल. ज्या आपण PhD करायची असते ना, त्यावेळेस एक प्रबंध लिहावा लागतो. तो प्रबंध इतका मोठा असतो की खूप मोठा प्रबंध द्यावा लागतो PhD करण्याच्या वेळेस. तुम्ही नुसतं डोळे झाकून बाबांचं स्मरण जरी केलं ना, त्यांचं जीवनचरित्र जरी आठवलं ना, तर आपला एक प्रबंध तयार होईल. <laughs> त्याच्यावर एक PhD करू शकतो आपण, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये इतक्या काही गोष्टी आपल्या जवळच आहेत, आपल्या जवळच त्या गोष्टींचे प्रश्न आपल्या जवळच आहेत. पण आपला सगळ्यात महत्त्वाचं, मी मगाशीच बोललो, तो प्रश्न उत्पन्न झाला पाहिजे. प्रश्न उत्पन्न होणं ही एक श्रीगुरूंची कृपाच आहे. हा, प्रश्न कोणालाही उत्पन्न होत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं जीवनात येऊन काय करायचं हे सुद्धा काही जणांना कळत नाही. पण आपण तेवढे भाग्यवान आहोत की आपल्याला चरण कोणाचे तरी भेटले, कोणाच्या तरी चरणाच्या सानिध्यामध्ये आपण आलो. भगवंताचे खरंच उपकार आहेत आपल्यावर. आपल्याला हे एवढं तर कळालं ना आपण कोण आहोत, आपल्याला कुठं जायचं एवढं कळालं जरी तरी संता ते पाहता, मग संत आहे ना सहज आपला बोट धरतील आणि आपल्याला सहज कडेला लावतील. पण आपला हात त्यांच्या हातात देणं हे आपलं काम. आपला हात आपला बोट त्यांच्या हातात दिला पाहिजे आपण. ज्यावेळेस आपण त्या आपला बोट त्या हातात देऊ ना त्यावेळेस ते आपल्याला कडेला लावतील. पण आपण त्यांचा आपला बोट त्यांच्या हातात दिलाच नाही तर आपण कडेला लागू का? नाही लागू शकत. मग संता ते पाहता गिवसावे, संता ते पाहता गिवसावे म्हणजे सापडावं. आपलं काय हरवलेलं आहे ते संतांकडे पाहिल्यानंतर आपल्याला सापडेल. मी सांगितलं ना, संतांचं चरित्र डोळे झाकून जरी आपण बसलं तरी आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटतील आपल्याला, आपल्या जवळच आहेत. पण तेवढी एकाग्रता, श्रद्धावान, मी तुम्हाला सांगतो, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयती इंद्रिया ज्ञानम लब्ध्वा पराम शांती अचिरेणात गच्छती, म्हणजे त्याला ते प्राप्त होते. पण कधी? श्रद्धावान, श्रद्धावानाच्या ठिकाणीच हे ज्ञान येतं. अंतःकरणामध्ये श्रद्धा असेल, भावना असेल, भाव असेल तरच ज्ञान प्राप्त होईल. कुतर्काच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं भाव नसेल आणि जर प्रश्न तुम्ही एका म्हणजे अंतःकरणामध्ये काहीतरी परीक्षा घ्यायच्या भावनेने एखाद्याला प्रश्न विचारला तर तुम्हाला कधीही ज्ञान प्राप्त होणार नाही. परीक्षेच्या दृष्टीने तुम्ही एखाद्याला प्रश्न विचार नाही होणार कधी. पण तीच अंतःकरणात मी मुक्त जावा, जिज्ञासा वृत्ती अंतःकरणामध्ये, काही मी उद्धार पावेन, काही कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. आज संतजन एवढं जरी नाही केलं ना, नुसतं जाऊन जरी बसलं ना असं केविलवाणं. मी काय म्हणतो, नाथबाबांकडे ज्यावेळेस गावबा गेला होता, कशासाठी गेला होता बरं? एक फक्त गोड खाण्याच्या निमिषाने तो गावबा तिथं गेला होता, खाण्याच्या निमिषाने गेला होता, तरी त्याचा उद्धार केला नाथबाबांनी. किती मोठं सामर्थ्य आहे नाथबाबांचं, संतांचं किती मोठं सामर्थ्य आहे. अहो संतांना कळतं, सगळ्या संतांना कळतं. फक्त आहे ना, मी ते सांगतो, आपलं तेवढं अज्ञान आपण आहे ना झाकलं पाहिजे. ज्ञान आपण कधीच संतांपुढे उघडं करायचं नाही. आपण दीन लीन.